Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आजच्या व्हिडिओमध्ये पीएनजी ज्वेलर्स यांच्याकडील डेली वेअर मंगळसूत्राचे ट्रेंडिंग आणि फॅन्सी डिझाईन्स किमतीसोबत पाहणार आहोत. पीएनजी ज्वेलर्स यांच्याकडील सध्या असे चेन पॅटर्नचे नाजूक, कमी वजनाचे आणि दिसायलाही आकर्षक असणारे असे मंगळसूत्र खूप फॅशनमध्ये आहेत. या सर्व मंगळसूत्र डिझाईन 4 ते 8 ग्रॅम वजनामध्ये डिझाईन केले आहेत. असे मंगळसूत्र तुम्ही डेली यूज करू शकता. खूप मॉडर्न आणि स्टायलिश लुक देतात. असे मंगळसूत्र साडीवर, ड्रेसवर, कोणत्याही कपड्यासोबत सहज मॅच होतात आणि क्लासिक आणि मॉडर्न लुक देतात. सध्या डेलीवेअर मंगळसूत्रांमध्येही भरपूर नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न पाहायला मिळतात. जर तुम्हाला पारंपरिक वाटी पेंडेंट ट्राय करायचे असेल तर यांच्याकडे वाटी मणी मंगळसूत्राच्या अशा फॅन्सी डिझाईन्स अवेलेबल आहेत. फ्लोरल वाटी पेंडेंटची ही डिझाईन खूप सुंदर वाटते. तसेच असे व्हिंटेज वाटी मणी मंगळसूत्र नेहमीपेक्षा स्टनिंग लुक देतात. स्टोन वाटी मणी मंगळसूत्राच्या अशा डिझाईन्सही खूप मॉडर्न लुक देतात. अगदी ट्रॅडिशनल डिझाईन्सपासून फॅन्सी वाटी मणी मंगळसूत्राच्या डिझाईन्स यांच्याकडे अवेलेबल आहेत. शिवाय कमी वजनातही आहेत. जर तुम्हाला नेहमीच नवनवीन आणि फॅन्सी पॅटर्नचे मंगळसूत्र घालायला आवडत असतील तर अशा मॉडर्न वेअर मंगळसूत्राच्या डिझाईन्स तुम्ही नक्की ट्राय करू शकता. या मंगळसूत्राच्या पेंडेंटमध्ये फॅन्सी डिझाईन्स आणि पॅटर्न पाहायला मिळतात. डँगलिंग पेंडेंटचे असे मंगळसूत्र खूप ट्रेंडी वाटतात. मोती ड्रॉप पेंडेंटचे असे मंगळसूत्र थोडे युनिक वाटते. डिझायनर पेंडेंटचे असे फॅन्सी मंगळसूत्र खूप आकर्षक आणि ट्रेंडी वाटतात. या मंगळसूत्राच्या डिझाईन्स नाजूक आहेत, पण तितक्याच डिझायनर आणि फॅन्सी पॅटर्नचे आहेत. जर तुम्हाला मंगळसूत्रामध्ये काळे मणी जास्त आवडत नसतील तर अशा डिझाईन्स ट्राय करा. खूप मॉडर्न आणि हाय क्लास दिसताल. हल्ली स्त्रिया अशा चेन पॅटर्नचे नाजूक मंगळसूत्र घालणे जास्त पसंत करतात. तर मैत्रिणींनो, तुम्हाला कमी बजेटमध्ये चेन पॅटर्नचे फॅन्सी मंगळसूत्र बनवून घ्यायचे असेल तर अशा एका डिझाईनचे मंगळसूत्र बनवून घ्या. खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.